ahmednagar जिल्ह्यात निवडणुकीचा कसा असणार रणसंग्राम? कोणता नेता देणार धोबी पछाड? आमचं ठरलंय म्हणता म्हणता कोणाची येणार सत्ता? मातब्बर नेत्यांना नवीन चेहरा देणार का मात? कोणत्या नेत्यांचा दांडगा जनसंपर्क येणार कामी? कोणत्या नेत्यांनी केली आहे जय्यत तयारी आणि कोण करणार बंडखोरी? एक धमाकेदार आणि सडेतोड मुलाखत आणि राजकारणातील घडामोडींचा वेगवान आढावा आजपासून पहा फक्त news today 24 वर.
निश्चितच तुम्ही आत्ता म्हणले की अनिल भैया राठोड यांच्या तालमीत ते तयार झालेले कार्यकर्ते आहात, पण ह्यापूर्वी देखील पंचवार्षिकला अनिल भैया राठोड यांच्या नेतृत्वाखाली सुजय vikhe यांचं तुम्ही का सर्व शिवसेनेने काम केलं होतं?
त्यावेळेस युती होती आणि युतीचा उमेदवार तो आमचा उमेदवार. आता आम्ही महाविकास आघाडीमध्ये येतो, तो जो उमेदवार पक्ष देईल, आमचे उद्धवजी ठाकरे साहेब जे नेतृत्व करतात त्यांनी जे आम्हाला आदेश दिले त्याच्यामध्ये आम्ही काम करत असतो त्या चौकटीमध्ये राहून. त्याच्यामुळं त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्यांच्या विजयाचा मार्ग हा नगर शहरातून अनिल भैयांच्या माध्यमातून, शहर शिवसेनेच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की दादागिरी दहशत ही मोडून काढून खऱ्या अर्थानं सुजय vikhe यांना उभं करण्यामध्ये अनिल भैयांचं मोठा वाटा आहे आणि तो त्या ठिकाणी कार्यकर्ते आता त्याचा विचार करतील.